जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही पोलीस भरतीमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर वेळ न वाया घालवता चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, पृथ्वीच्या सुमारे किती टक्के भाग पाण्याने व्यापला आहे? काय असेल याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक एक, एकाहत्तर टक्के हा भाग पृथ्वीवरील पाण्याने व्यापलेला आहे. पुढचा प्रश्न, फास्टॅग प्रणालीचा वापर कोठे केला जातो? फास्टॅग कुठे वापरला जातो? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक दोन, टोल नाका. पुढचा प्रश्न, तिसऱ्या पानिपत युद्धात मराठ्यांचे नेतृत्व कोणी केले? मराठ्यांचं नेतृत्व कोणी केले होते तिसऱ्या पानिपत युद्धात? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन, सदाशिवराव पेशवे. पुढचा प्रश्न, थॉमस चषक स्पर्धा ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक चार, बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, ताडोबा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक दोन, चंद्रपूर या जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न, भारतात नियोजन आयोगाची स्थापना केव्हा करण्यात आली? केव्हा करण्यात आली नियोजन आयोगाची स्थापना? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक तीन, पंधरा मार्च एकोणीसशे पन्नास. पुढचा प्रश्न, राज्यसभेची जास्तीत जास्त सदस्यसंख्या किती? किती आहे राज्यसभेची जास्तीत जास्त सदस्यसंख्या? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक दोन, दोनशे पन्नास. पुढचा प्रश्न, खालीलपैकी पश्चिम वाहिनी नदी कोणती? पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे खालीलपैकी? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक चार, नर्मदा ही नदी पश्चिम वाहिनी आहे. पुढचा प्रश्न, पंचायत राज हा विषय भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या सूचीमधील आहे? पंचायत राज कोणत्या सूचीमध्ये येतो? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक दोन, राज्यसूची. पुढचा प्रश्न, भारत स्वतंत्र झाल्यावर भारतातून परत जाणारे सर्वात शेवटचे परकीय कोण? कोण होते सर्वात शेवटी जाणारे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, पोर्तुगीज. पुढचा प्रश्न, भारतीय दंड साहित्याचे जनक कोण? कोण आहे भारतीय साहित्य दंड साहित्याचे जनक? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक तीन, लॉर्ड मेकाले.
पुढचा प्रश्न, रेडक्लिफ लाईन या दोन देशातील सरहद दर्शविते. कोणते दोन देश आहे ज्याच्या दरम्यान रेडक्लिफ लाईन ही सरहद दर्शविते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक दोन, भारत व पाकिस्तान या दोन्ही देशामध्ये रेडक्लिफ या लाईन ही सीमा दर्शविते. पुढचा प्रश्न, भारत भारत देशाचे तिन्ही सैन्यदलाचे सरसेनापती कोण असतात? कोण असतात? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक तीन, राष्ट्रपती. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय योग दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, एकवीस जून या रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.